महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चा कलम 50 नुसार घरे निष्कासित करण्याचा आदेश असून त्यात 16 फेब्रुवारी 2018 नुसार प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभ मिळण्यास पात्र ठरत असलेल्या लाभार्थ्यांची शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे नियमानुकूल करण्याचा निर्णय घेतल्याने शहरातील शासकीय ITI जवळील एकता नगर परिसरातील नियमात असणारे अतिक्रमण कायमस्वरूपी नावावर करण्यात यावे, असे निवेदन सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने सिन्नर तहसील व सिन्नर नगर परिषदला देण्यात आले. केंद्र अथवा राज्य शासनाच्या कुठल्याही योजनांचा लाभ न घेणाऱ्या शहरातील एकतानगर परिसरातील रहिवासी हे 1991 सालपासून भूमापन क्रमांक गट क्रमांक 971 अ क या ठिकाणी राहत असून 2010 पासून त्यांना सिन्नर नगर परिषदची नळपट्टी घरपट्टी लागू करण्यात आली आहे. ती बिले रितसर भरून कुठलीही थकबाकी न ठेवता या ठिकाणी असंख्य कुटुंब वास्तव करत आहे. या ठिकाणी वास्तव करणाऱ्यांपैकी अनेकांना दुसरीकडे कुठलीही सोय नसल्याने त्यांना बेघर न करता 2018 सालच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभ मिळण्यास अनेक जण पात्र असल्याने पात्र लाभार्थी यांचे शासकीय जमिनीवरील अतिक्रमण कायमस्वरूपी करावे, अशी मागणी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने करत तसे निवेदन सिन्नर तहसील व सिन्नर नगर परिषदेत देण्यात आले आहे. या प्रसंगी सिन्नर विधानसभा अध्यक्ष तथा तालुका प्रभारी जयंत आव्हाड, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे, मुकुंद खर्जे, अतुल गुजराती, विशाल क्षत्रिय, कैलास दातीर, कांचन जयंत आव्हाड, राहुल सानप, राजू शिंदे, विकास शिंदे, गणेश मुख्तर, चंद्रकांत चव्हाण, गौरव भडांगे, राधा बहल, अंबिका नारळे, संगीता पाटील, अनिल पाटील आदींसह परिसरातील लाभार्थी व भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आमची गायरान वस्ती आहे म्हणते, पण गायरान वस्ती 91 वर्षापासून तिथं मानव वस्ती आहे. आम्ही 30 वर्षापासून तिथं राहतो. आम्हाला अतिक्रम हटवण्याचे नोटीस आलेले, तर आम्ही सगळे मिळून परत शिवसाहेबाला निवेदन दिलं का आमचे घर हक्काचे, मालकी हक्काचे आम्हाला मिळाले पाहिजे, याच्यासाठी विनंती करून आम्ही त्यांना पत्र दिलं. भारतीय जनता पार्टीच्या वतीने हांडे सर, बाबूजी आव्हाड, विशाल क्षेत्रीय सर यांच्या सगळ्याच्या वतीने आम्ही शिवसाहेबांना निवेदन पत्र दिलं, आमचे घर आम्हाला मिळाले पाहिजे.
आत्ता आम्ही सन्माननीय मुख्याधिकारी साहेब sinnarnagarparishad सिन्नर यांना या ठिकाणी इथं आमची घरं कायमस्वरूपी नावावर करण्याबाबत यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी या उपरोक्त विषयाद्वारे आम्ही कळवू इच्छितो की नियम 66 अन्वये या ठिकाणी तहसीलदारांनी जे आमचे एकतानगर परिसरातील जे नागरिक आहेत त्यांना, म्हणजेच गायरान जमिनीवरती जे नागरिक आहेत त्यांना त्यांची घरं पाडण्याचे या ठिकाणी आदेश नोटिशीद्वारे या ठिकाणी देण्यात आले होते. या नोटिशीद्वारे देण्यात आल्यानंतर आपल्या सर्वांना माहिती आहे का सध्याचं जे शासन आहे, दोन्ही पण शासन, केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन, या सगळ्यांनी या ठिकाणी प्रत्येकाला घर देण्यासाठी लाभार्थींची या ठिकाणी यादी तयार केलेली आहे आणि प्रत्येकाला घर देण्यासाठी शासन बांधील असा नियम असताना सुद्धा या ठिकाणी घरं पाडण्याचा आदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणून आम्ही त्या नोटिशीमध्ये कलम 2 अन्वये या ठिकाणी सूचित केलेलं आहे का ज्यांचे जे PM योजनेचे कोणत्याही प्रकारचे जर लाभार्थी नसतील तर त्यांची घरं त्यांच्या नावावर करण्यात येतील असं त्या नोटिशीमध्ये या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही सन्माननीय तहसीलदार साहेब, सन्माननीय मुख्याधिकारी साहेब यांना निवेदन दिलं का ही घरं या ठिकाणी आपण पाडण्याऐवजी त्या घरांची या ठिकाणी मोजणी करावी, ही घरं त्यांच्या नावावर करावी असं निवेदन आम्ही या ठिकाणी सन्माननीय मुख्याधिकारी साहेब यांना या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत या सर्वांच्या वतीनं, त्याचप्रमाणे कैलास दातीर पण आलेले आहेत, या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना हे निवेदन दिलेलं आहे आणि आमची घरं लवकरात लवकर या ठिकाणी नावावर करून द्यावीत अशी या ठिकाणी कळकळीची विनंती या ठिकाणी त्यांना आम्ही निवेदनाद्वारे करीत आहोत. धन्यवाद.
सिन्नर शहरातल्या गायरान जमिनीमध्ये राहणाऱ्या अनेक गोरगरीब बांधवांना सिन्नर तहसीलच्या मार्फत त्यांचे घरं का हटवू नये अशा प्रकारची नोटीस देण्यात आली आणि त्या अनुषंगाने आज आम्ही हांडे सर, भाऊसाहेब शिंदे, भारतीय जनता पार्टीचे आमचे काही कार्यकर्ते आणि जे संबंधित अतिक्रमणधारी आहेत त्या सगळ्यांना घेऊन आम्ही तहसीलदार साहेबांना भेटलो. त्यांना सांगितलं की पावसाळ्याचे दिवस आहेत, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जे इथे राहतात ते मागच्या साधारणपणे 30-32 वर्षापासून राहतात. शासनाने अनेक ठिकाणी 10-10, 15-15 वर्ष ज्यांचे राहण्याचे ठिकाणं झालेले आहेत त्या सगळ्यांची घरं कायमस्वरूपी त्यांच्या नावावर केलेली आहेत. तशाच पद्धतीने शासनाकडे आपणही या ठिकाणी प्रस्ताव पाठवावा की हे सगळे अतिक्रमणधारित घरं जे आहे हे रेग्युलर करण्यात यावे, यांना कायदेशीर मान्यता देण्यात यावी. शेवटी माणसं आहेत ते सुद्धा, त्यांना सुद्धा राहण्याच्या व्यवस्थेची अतोनात आवश्यकता आहे. आज जर त्यांची घरं पाडली गेली तर त्यांनी कुठं जायचं, कुठं राहायचं? शेवटी अतिक्रमणधारक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणार, कुठं तरी तो घर बांधणार. त्यापेक्षा त्याचं आहे ते घर त्याला जर रेग्युलर केलं, त्यालाच मान्यता दिली तर त्याची विवंचना संपेल आणि शासनाचा हा जो कागदोपत्री ससेमिरा जो आहे हा सुद्धा बऱ्यापैकी कमी होईल. आणि म्हणून आज हांडे सरांना बरोबर घेऊन तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. तहसीलदार साहेब सुद्धा अतिशय पॉझिटिव्ह मानसिकतेने त्यांनी सांगितलं की तुमची जी मागणी आहे ती आम्ही शासनापर्यंत पोहोचवू. अर्थात वर शासनात आमचेच माणसं बसलेले आहेत, राज्यात आणि देशात भारतीय जनता पार्टीचंच सरकार आहे, त्यामुळे या सर्वसामान्यांची व्यथा आम्ही घेऊन मंत्र्यांपर्यंत सुद्धा जाऊ आणि कोणत्याही परिस्थितीत या गोरगरिबांची घरं ही पाडली जाणार नाही याची दखल भारतीय जनता पार्टी घेईल, एवढंच सिन्नरकरांना आश्वासन मी बीजेपीच्या वतीने देऊ इच्छितो. धन्यवाद.